हो म्हटलं आणि आले नाही, म्हणजे बेसिकली नाही कधीच म्हटलं नाही. ते आमदार म्हणजे लहान असताना सोमनाथला यायचे, कारण मुलगा ते जेव्हा यायचे तर तेव्हापासून
करते आणि विनंती करते श्री बंडू करारे यांना की त्यांनी devendrfadanvis यांचं स्वागत
दाखवलं होतं. त्यानिमित्ताने एक मोठा एक आरोग्य सेवेचा कॅम्पस इथे उभारायचा आहे असं आम्ही संकल्प केला आहे.
वतीनं प्रास्ताविक करावं. हव्यात माननीय मुख्यमंत्र्यांचं स्वागत. chandrapur जिल्ह्याचे पाल फॅब्रिक पासून, केळीच्या सालापासून आणि प्लास्टिक चित्रपटाला नॅशनल अवॉर्ड मिळालेला आहे. प्रसाद, एक मिनिट ही शेख गनी यांनी केलेली आहे. केळी डिरेक्ट करणार आहे.
मला खाण्याचं कमी नाही, मला घेण्याचं कमी नाही, मला कोणत्याच गोष्टीचं कमी नाही इथं. मला सर्व गोष्टी आनंदात आहे. मी आनंदात.
करता येईल ते देखील आपण त्या ठिकाणी निश्चितपणे करू. आणि हे सगळं करत असताना मला असं वाटतं की काही गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे. एक तर आपण जे काही अनुदान देतो, हे अनुदान दोन हजार बारा सालानंतर आपण कधी ते बदललंच नाही, ते तेवढंच आपण दोन हजार बारा सालापासून ठेवलेलं आहे. आणि म्हणून जे काही आपण अनुदान त्या ठिकाणी देत होतो तर त्याच्यामध्ये जवळपास याच्यामध्ये रुग्णालय तत्वावरचं जे अनुदान होतं ते आपण बावीसशे रुपये प्रति जो काही रुग्ण आहे त्या हिशोबाने देत होतो. तर आज मी घोषणा करतो ते बावीसशे वरून आम्ही सहा हजार रुपये ते अनुदान करू. आणि पुनर्वसन तत्वावरचं अनुदान देखील दोन हजार रुपये आपण देत होतो, तेही दोन हजार रुपयावरून आपण सहा हजार रुपये आता या ठिकाणी करू. आणि हे सगळं होत असताना एक चिंता विकास दादांना नेहमी लागून राहते की हे सगळं पुढे चालणार आहे की नाही किंवा कशा प्रकारे चालेल. आणि विशेषतः कोविड नंतर त्यांची चिंता वाढलेली आहे आणि त्याचा परिणाम त्यांच्या तब्येतीवर देखील खूप मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. पण मी त्यांना एक सांगू इच्छितो की हे जे कार्य या ठिकाणी तुम्ही हातामध्ये घेतलेलं आहे हा जगन्नाथाचा रथ आहे. हा जगन्नाथाचा रथ बाबांनी ओढायला सुरुवात केली आणि अनेक हात त्याला लागले आणि भविष्यातही अनेक हात लागणार आहे, त्यामुळे त्याची काळजी करण्याची बिलकुल आवश्यकता नाही आहे. पण तुमची जी काही या ठिकाणी इच्छा आहे की कॉर्पस फंड हा या ठिकाणी एक तयार व्हावा, खरं म्हणजे शासन म्हणून आमच्या कॉर्पस फंडच्या संदर्भात काही मर्यादा आहे. आपल्याला काही कामं करायची असतात तर आम्ही शंभर कोटीची कामं देखील करू शकतो, पण कॉर्पस फंडच्या संदर्भात काही मर्यादा, तथापि मी आज या निमित्ताने हा एक चांगला मुद्दा आपण समोर आणलेला असल्यामुळे माझं जे डिस्क्रिप्शन आहे त्या डिस्क्रिप्शनच्या अंतर्गत मी दहा कोटी रुपये कॉर्पस फंड या ठिकाणी देण्याची घोषणा करतो आणि उरलेले पासष्ट कोटी रुपये कुठून आणायचे याचा आता मी आणि या ठिकाणी आमचे मंत्री महोदय बसून आणि शासनामध्ये एखादी बैठक घेऊन यात काही नियमांमध्ये बदल करून किंवा वेगळ्या पद्धतीनं आपल्याला काही करता येईल का अशा प्रकारचा प्रयत्न करू. पण निश्चितपणे मी आपल्याला आश्वस्त करतो की हा जो काही आकडा तुम्ही पंच्याहत्तर वर्षाच्या निमित्ताने मनामध्ये घेतलेला आहे हा आकडा पूर्ण करण्याकरता काय जे काही विविध माध्यमं या ठिकाणी आहेत त्या माध्यमांचा कसा उपयोग आपल्याला करता येईल त्यात मी स्वतः आणि उदयजी आहेत, आमचे अशोकराव आहेत, आम्ही याच्यात पुढाकार घेऊ. कारण ही जी संस्था आहे ही संस्था खऱ्या अर्थानं समाजाची संस्था आहे आणि समाजामध्ये जे काही सकारात्मक काम होतं त्याच्या पाठीशी उभं राहणं हे राज्य सरकार म्हणून आमची देखील जबाबदारी आहे. त्यामुळे निश्चितपणे त्या संदर्भात चांगल्या गोष्टी ज्या होत आहेत त्याचा पाठपुरावा आम्ही करू.